नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र नवनाथ. तर आज सांगायचा विषय हा की आपल्या आयुष्यात खूप असतात मित्र मैत्रिणी. माझ्या तर मैत्रिणी नव्हते जास्त, मित्रच जास्त होते. मैत्रीण एका दुसरी, ती पण नंतरून तिला कोण बॉयफ्रेंड भेटला, ती बोलायची बंद झाली. पण दुसरी मैत्रीण झाली, ती पण तिला कळालं माझ्याकडे पैसा नाही, तिने बोलायचं बंद केलं. आणि एक खूप चांगला मित्र होता, मी त्याला खूप माझं समजलं, पण नंतरून त्यांनी पण मला फसवलं, मला सोडून निघून गेला. आजकाल खूप बरेचसे लोक मी बघितले की जे फक्त कामापुरतं आपल्याजवळ येतात, काम झालं की सोडून जातात. मैत्री म्हणजे ती नाही की मला गरज लागली, मी एखाद्याला बोलवलं, कॉल केला वगैरे. तर खरी मैत्री ती मला गरज असताना समोरचा व्यक्ती आला पाहिजे, त्याला म्हणतात मैत्री. इतरांना अडचणी होत्या पैशाच्या वगैरे किंवा इतर दुसऱ्या, मी मदत करायचो. कुणालाही जॉब लागत नसेल तर मी त्याला जॉब लागायला मदत करायचो. काही काहींच्यासोबत तर मी स्वतः गेलो आहे जॉब मिळावा म्हणून. पण आत्ता मध्यंतरी मला काही कारणामुळे जॉब सोडावा लागला. जॉब स्विच करायचा होता पण एका ठिकाणी झालं नाही माझं. नंतर बिझनेस करायचं सुरू केलं, पण बिझनेस पण नाही करायला प्रॉब्लेम आली, फायनान्शियल प्रॉब्लेम. पण मला कोणी मदत नाही केली ना जॉब शोधायला. मित्रांना, मैत्रिणींना सर्वांना सांगितलं कुठं जॉब असेल तर बघा. त्यांनी मला एक एक रेफर नाही केलं की नवनाथ तू ह्या ठिकाणी जा, जॉब बघ, कर. नाही, कुणीच नाही. मला वाटलं कोणतरी म्हणेल तू ह्या ठिकाणी जॉब कर, तुझा रिझ्यूम तयार झाला का, मला एकदा दाखव, तू कुठे जॉब बघतोय का, प्रिपरेशन झालं का, एक्सपिरियन्स लेटर भेटला का, सॅलरी आली का, तुला पैसे पाहिजे का, कुणीच विचारलं नाही. खूप बोलायचं झालं तर की लिटरली मध्यंतरी मला पैशाची प्रॉब्लेम होती. मी बाहेर निघालो होतो, गाडी टाकायला पेट्रोलसुद्धा नव्हतं. कुणी मला मदत नाही केली. मला वडील बोलले माझे, तुला पैसे लागले तर का लागलं तर घे. मला वाईट वाटलं की मला गरज असताना कोणी मदत करत नाही, पण मी घरच्यांकडे लक्ष देत नाही आणि घरचे मला मदत करत आहे, म्हणताय की तुला पैसे लागले तर माझ्याकडनं घे. खूप वाईट वाटलं मला. आणि ही बाहेरचे लोकं, मी एवढे ह्यांना सपोर्ट केला, घरच्यांना खोटं बोलून जायचो यांच्यासोबत फिरायला वगैरे, नाही का, मदत करायचो प्रत्येक वेळेस. जॉब लागला कोणाला, जा सोबत, काय मदत लागली कर मदत. स्वतः लोकांशी बोलून वगैरे त्यांना मदत केली, त्यांच्यासोबत गेलो, त्यांच्या बर्थडे पार्टीज वगैरे प्रत्येक वेळी त्यांना सपोर्ट केला, साथ दिली. पण जेव्हा आता मला गरज लागली तेव्हा मला कोणी सपोर्टिंगला नाही आलं. खूप लोकांना मदत मागितली मी, खूप एकही व्यक्तीने मला मदत नाही केली की हा नवनाथ तुला काय मदत लागते मला सांग, मी मदत करतो. एकही नाही, एकही मित्र मैत्रीण माझ्या अशी नाही की जो मला मदत कर बोलला.
कुणीच नाही. मुलींतर तर जाऊन द्या, मुली तर असतातच, काम झाले की बोलायचं सोडून देणार, थोडं काय बोललं रागात तर डायरेक्ट ब्लॉक करतात. पण मुलांचं काय? मुलांना तर मी किती मदत केली ती. मग काही काही मुलांना मी माझ्याकडे पैसे नसताना दुसऱ्या मित्राकडनं पैसे उधार घेऊन त्यांना दिले होते मी. मग असे लोक आता मला गरज आहे तर आता माझा कॉलसुद्धा उचलत नाही. वाईट वाटतं, पैसे नसल्यामुळं नाही तर ही लोकं बदलली म्हणून. खूप त्रास झाला मला, खूप रडायचं होतं. पण वाईट गोष्ट ही, कुणाच्या खांद्यावर डोकं ठेवायचं रडण्यासाठी, बरोबर आहे ना? डोकं ठेवण्यासाठी कुणाच्या खांद्यावर डोकं ठेवून रडायला पण मित्र पाहिजे आणि माझा एकही मित्र ह्या जगात नाही आहे. मला खूप वाईट वाटतं की आज ह्या जगात माझा एकही मित्र नाही. खूप एक होता, तो पण मला सोडून गेला. आता कोणीच माझा मित्र नाही. खूप वाईट वाटतं मला. हे जग इतकं कसं काय स्वार्थी, आणि कोण नातेवाईक पण नाही की जो मला मदत करेल, कॉल करेल, बोलेल नवनाथ तू कसा आहे, काय वगैरे, तुला आम्ही मदत करू का वगैरे, काय मत लागले सांग, आम्ही मदत करतो. काहीच नाही, नातेवाईक नाही, कोणी नाही, कोणी नाही. आणि जेव्हा यांना गरज लागते तेव्हा हे माझ्यापाशी येतात, बोलतात नवनाथ तू आम्हाला मदत कर. आणि मी हे वेड्यासारखं माझे काम धंदे सगळं सोडून ह्यांच्या मदतीला पळतो. वाईट वाटतं मला खूप. माझी परिस्थिती आज ना उद्या बदलेल, आज ना उद्या कशाला, 1-2 महिन्यातच बदलेल. देवाने माझ्यासाठी काहीतरी ठरवलं असेल, मी काय एवढा वाईट नाही आणि माझंही आयुष्य बदलेल. पण याचा अर्थ असा नाही की ह्या लोकांनी मला सोडून जावं. खूप रडू पण नाही शकत मी आज आता, कारण रडण्यासाठी कुणासाठी रडायचं? ह्या नालायक लोकांसाठी? अशा लोकांसाठी मी रडत नाही, थुंकतसुद्धा नाही यांच्या तोंडावर. यांची एवढी पण लायकी नाही आता. म्हणजे मला यावं लागलं ह्यावर, कारण मला खूप गरज असताना ही लोकं मला सोडून गेली. रोज मी वन वन भटकायचो, जॉब वगैरे बघा शोधत, मित्रांना विचारायचो जॉब असेल तर कुठं सांगा मदतीला वगैरे. कुणी नाही, कुणी ठीक आहे तुम्ही जॉब देऊ शकता, यातली विचारा तरी तुला काय मदत पाहिजे का? विचारणं पण हक्क आहे ना. तुमच्या मित्राची जॉब गेली, तुम्हाला माहिती आहे, माहीत नसेल तर गोष्ट वेगळी आहे. तुम्हाला माहिती आहे एक मित्र आहे तुमचा, त्याची तुम्ही मदत करू शकता. पण नाही, आजकाल कुणाला मदत नको आहे. ते तुम्ही म्हणा ना, चल मी तुला माझ्याकडनं पार्टी देतो, एक नाही 10 मित्र येतील. पण आता ह्या सिच्युएशनला मला गरज असताना एकही मित्र मदतीला येत नाही. मी मागितलं, खूप बघितलं, पण नाही भेटले.
आणि मी माझे हे दुःख माझ्या आईवडिलांना पण नाही सांगू शकत, कारण आईवडिलांना ह्या नालायक लोकांचं सांगून त्यांना मला दुःख नाही द्यायचं. त्यामुळं तुम्ही सुधरा, पैसा जपून ठेवा, जास्त खर्च करू नका. चांगले मित्र असेल तर त्यांना सोडू नका. चांगले मित्र प्रत्येकाला भेटत नाही. मला तर एकच भेटला होता, तो पण सोडून गेला. अजून बाकीचे होते ते पण कामापुरते, काम झालं सोडून निघून गेले. आता मी भटकतोय वन वन, इकडं तिकडं. रोज सकाळी उठतो, मंदिरात जातो, दर्शन घेतो, जेवत नाही, फक्त चहा पिऊन जातो. घरनं भूक लागली तर जेवत नाही, तर उपाशी पोटी जातो. जॉबचं झालं तर ठीक, नाही झालं मी परत घरी फिरून येतो, आराम करतो, परत दुसऱ्या दिवशी परत फिरायला जातो. मंडे से फ्रायडे सॅटर्डेपर्यंत मी फिरत राहतो जॉबसाठी. मित्रांना भेटतो, बोलतो, कुठं भेटेल काय वगैरे. लोक वेगवेगळ्या ठिकाणी जातो, फिरतो, वेगवेगळ्या देवांना जातो, प्रार्थना करतो. ज्या देवांना मी मानत नाही अशा देवांकडे जातो, त्यांनाही प्रार्थना करतो. पण प्रयत्न केल्याशिवाय काय नाही होत. आणि होईल, मला सक्सेस भेटेल आज ना उद्या. पण हा जो स्ट्रगलचा काळ असतो ना, <coughs> खूप वाईट, खूप त्रास होतो. त्यामुळंच सांगणं एवढं एकच आहे की आयुष्यात पैसे कमवा, स्वतःला वेळ द्या. मित्रांना वेळ नाही दिला तर चालेल, आपल्या फॅमिलीला वेळ द्या. कारण उद्या गरज पडल्यावर तुमची फॅमिली येणार आहे, बाहेरचे मित्र मैत्रिणी नाही. ते फक्त कामापुरते. काम आलं, अरे याचा बड्डे, हिचा बड्डे, चल अरे फिरायला जायचे, येतो का? का त्यांच्यासोबत कोण नसतं म्हणून. त्यामुळं सांगणं एकच, तुम्ही पैसे कमवा आणि हां मदत करा, पण चांगल्या लोकांना मदत करा, जे खरंच चांगली लोकं आहे, पुण्यवान लोकं आहे. भले तुम्ही त्यांना ओळखत नसाल, तुमचे मित्रांचे मित्र असतील, मैत्रिणी असतील, कोण आजूबाजूचे लोक असेल, गरीब लोक असेल, त्यांनी तुम्हाला मदत मागितली काय, त्यांना मदत करा. पण सगळं काम धंदा सोडून आपल्या मित्रमैत्रिणींना जातोय, त्यांना सोबत पार्ट्या वगैरे हे ते अशा नादी लागू नका. यासाठी तुम्ही नाही बिघडणार, तुमचं आयुष्य पण बिघडणार. चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, तुमचा मित्र नवनाथ.